अंध शाळेत विद्यार्थ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. धुळे अंध कल्याण मंडळाच्या वतीने आज सकाळी 11 वाजता अंध मुलामुलींच्या शाळेत विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आणि विविध पदांवर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि संस्थेचे चेअरमन सुभाष देवरे यांनी भूषवले. या सोहळ्याला उद्योजक महेश चौधरी, राजेश चौधरी, शाळेचे प्राचार्य पंकज पाटील, अंध कल्याण मंडळाचे अध्यक्ष शालिक पाटील, आरबीआयचे assistant manager Ganesh Marathe, income tax अधिकारी राजेश कुलकर्णी, धुळे पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्टर RV Palekar, Vaishali Kachhwa आणि उद्योजिका मेघा महेश चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी स्पर्धांमधील यशाबद्दल आपले अनुभव व्यक्त केले, तर मान्यवरांनी त्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी संस्थेच्या प्रयत्नांची प्रशंसा करताना समाजातील गरजूंना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. या कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाजातील विविध स्तरांतील व्यक्तींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
नाही, पण ते सत्य हकीकत. तुम्हाला एक सांगतो, 1971ला मी बॉम्बेला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला होतो. तेव्हा मला शिकवायला अंध प्रोफेसर होते, शिवलकर म्हणून. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अंध माणूस कसं काय शिकवतो सगळं. पण दुर्दैवाने म्हणा का चांगल्या सुदैवाने म्हणा, 96 नंतर या अंधशाळेचा चेअरमन मी झालो आणि मला ते सगळं समजलं, हे बरोबर कसं करतो. यांना ब्रेल लिपी आमचं मुख्य साधन आहे. आता ब्रेल लिपी संपली, थोडं थोडं पुढे संगणककडे लोक जायला लागलेले आहेत. तर संगणककडे जाण्याकरता ते संगणक एक जो रूम बनवायचा आहे, त्याकरता रंजन सरांनी पण या ठिकाणी त्या रिझर्व्ह बँकेमध्ये काम करतात, त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली. सर, ती आमची योजना तयार झालेली आहे. त्या 2 महिन्यात PR Patil यांनी सांगितल्याप्रमाणे संगणक रूम आम्ही तयार करणार आहे. या पोरांना संगणकावर बसवणार म्हणजे बसवणार. आणखी पुढचं तुम्हाला सांगतो, आमचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे धुळ्यामध्ये, त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 750 मशीन्स आहेत. त्यातले काही 2-3 जे टेक्निशियन्स आहेत ते यांना मी ट्रेन करायला पाठवणार आहे. आणि त्यामुळे या लोकांना कसं लवकरात लवकर ट्रेन करता येईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. आता अंधांचं प्रमाण कमी होत आलेलं आहे. 120ची कॅपॅसिटी आमची आहे, पण आता आहेत किती, जवळजवळ 5-25 लोक कमी पडतात आम्हाला. पण आमच्याकडे जितके आता या 2 वर्षापूर्वीची परिस्थिती आहे, पण याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आमच्याकडे 120ची कॅपॅसिटी असताना आम्ही 150 पोरं शिकवायचो.
आणि 150 पोरांना 120 पोरांमध्ये जी ग्रँट मिळायची गव्हर्नमेंटकडनं, ती 150 पोरांसाठी वापरायचो. वापरायचो म्हणजे आम्ही लोकांकडनं देणग्या घ्यायचो, लोकांना देणग्या देण्याकरता त्यांना उत्साहित करायचो. आणि 150 पोरं, 200 पोरं, त्या पोरांना आम्ही कधीच कमी पडू दिला नाही. जर अंधशाळा दाखवायची असेल सरकारला, तर बॉम्बेचा किंवा पुण्याचा ऑफिसर धुळ्याची अंधशाळा दाखवायला येतो, हे सत्य आहे. आमची अंधशाळा दाखवल्या पुण्याचा माणूस किंवा बॉम्बेचा माणूस जो येतो, धुळ्याची अंधशाळा बघा, तुम्हाला काय काय शिकायला भेटतं तेच बघा. अशा पद्धतीने एक आदर्श अंधशाळा आम्ही ते चालवून राहिलो.
मानाचा सन्मान मुजरा करतो, सन्मान, नमस्कार करतो. त्यांनी आम्हाला माजी विद्यार्थ्यांना जाणून घेतलं आणि त्यांचे आमचं खोल कौतुक केलं आणि त्यांचे आमचे जे काही घनिष्ठ संबंध कायमस्वरूपी ठेवायचं त्यांनी मान्य केले. हे फार आम्हाला खूप वाटलं, आनंद वाटला की आम्हाला जे काही करण्याची उमेद आली, आम्हाला खूप वाटलं की येणाऱ्या पिढीसाठी जसं आम्हाला पूर्वी या शाळेची परिस्थिती गरिबीची होती, ज्या वेळा मी ते शिकत होतो त्यावेळेला फक्त खालचा मजला होता आणि एका वर्ग एका साईडला, वर्ग आणि एका साईडला झोपायचो, म्हणजे खाण्याची दुर्दशा होती. पण त्यातून आम्ही घडलो. आता आधुनिक काळात सर्व सुविधा आहेत, भरपूर जेवण आहे, भरपूर दात्यांचे उपलब्ध आहे, सर्व काही सुविधा आहेत, परंतु आपल्याला काळाप्रमाणे बदलण्याची गरज आहे. आणि ती बदलण्यासाठी त्या त्या क्षेत्रातली, त्या त्या क्षेत्रातली कामं करणारी व्यक्ती आवश्यक आहे. आणि ते म्हणजे आम्ही त्यातून गेलो आहे. दृष्टीहीन दृष्टीहीनांसाठी काम चांगले करू शकतात, कारण चांभाराचं काम चांभार चांगला करू शकतो हे जाणून दादाने आम्हाला सहकार्य केलं आणि पुढे आम्हाला सहकार्य करण्याची, आम्हाला पाठबळ देण्याची, उमेद देण्याची, सहकार्य करण्याची गवाही त्यांनी दिली. म्हणून प्रथम त्यांचे आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान घेतले म्हणून त्यांचे प्रथम आभार मानतो.